शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या पिकांसाठी योग्य टॉनिक जर शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये हजारो प्रकारचे टॉनिक आज उपलब्ध आहेत, पण असं कोणतंच टॉनिक नाही की ते पिकांच्या सर्व समस्येवर काम करतं किंवा पिकांच्या सर्वच अवस्थेमध्ये आपण त्याला वापर करू शकतो. मग त्यामुळेच मित्रांनो, मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या पिकांच्या समस्येनुसार, पिकाच्या अवस्थेनुसार कसं टॉनिक निवडलं पाहिजे, त्याचबरोबर त्या टॉनिक वापरण्याची पद्धत कशी असली पाहिजे. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी टॉनिकबाबत अशी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की ती जर तुम्हाला समजली तर टॉनिकमध्ये तुमचा एक रुपयाचं सुद्धा नुकसान त्यामध्ये होणार नाही. तर त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. टॉनिकच्या संबंधित बरेचसे प्रश्न आम्हाला शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी विचारले जातात, जसं की जर तुमच्या पिकाची उंची जर कमी असेल तर कोणतं टॉनिक आपण वापरायला पाहिजे, जर तुमच्या पिकांमध्ये जर अंतर जास्त असेल, झाडे जर लांब लांब असतील तर फांद्यांच्या वाढीसाठी कोणतं टॉनिक द्यावं, जर एखादं पीक फुलाच्या अवस्थेत असेल तर फुले चांगली येण्यासाठी कुठलं टॅ टॉनिक त्या ठिकाणी उत्कृष्ट असतं, त्याचबरोबर जर एखाद्या पिकाची उंची जर जास्त झाली तर आपण कोणतं टॉनिक वापरायला पाहिजे. तर अशा टॉनिक संबंधित ए टू झेड प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, चालू करूयात हा व्हिडिओ. आता शेतकऱ्यांच्या टॉनिकबाबतचा पहिला प्रश्न असा असतो की टॉनिक हे आपण खरंच वापरायला पाहिजे का, किंवा टॉनिक हे आपण खरंच विकत घ्यायला पाहिजे का, त्यासाठी जो खर्च करतो तो बरोबर आहे का. आता मित्रांनो, जर तुमचं पीक अगदी नॉर्मल आहे, त्याची वाढ सुद्धा अगदी नैसर्गिक पद्धतीनं अगदी चांगली होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टॉनिक नाही वापरायला पाहिजे. विनाकारण आपण टॉनिक देत असाल तर खरोखर कोणतंही टॉनिक देणं ही पैशाची बरबादी असते. पण असं नाही की पिकाला टॉनिक हे गरजेचंच नसतं म्हणून. आता मित्रांनो, जर तुमच्या पिकाला जर एखाद्या टॉनिकची जर खरोखर आवश्यकता असेल तर तुम्हाला टॉनिकचा स्प्रे पिकाला द्यावाच लागत असतो. आता जसं की तुमच्या पिकाची उंची ही सामान्य उंचीपेक्षा जर कमी आहे आणि जर तुम्हाला ती वाढवायची असेल, किंवा तुमच्या पिकाची उंची ही सामान्य उंचीपेक्षा जास्त झाली आहे आणि ती तुम्हाला जर तिथंच थांबवायची असेल, किंवा तुमच्या झाडांमधील अंतर जर जास्त झालं आहे आणि तुम्हाला झाडांमधला फैलाव जर वाढवायचा असेल, फांद्यांची साईज वाढवायची असेल तरी टॉनिक गरजेचं असतं. किंवा तुमच्या झाडांना अगदी कमी प्रमाणात फुले आली आहेत आणि जी आली आहेत ती सुद्धा गळत आहे तर यासाठी सुद्धा आपल्याला टॉनिक वापरावं लागतं. किंवा तुम्ही जर वेळेला खत टाकलं नसेल आणि त्याची उणीव जर तुम्हाला भरून काढायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला टॉनिक वापरावं लागतं. किंवा बऱ्याच वेळा पिकाला जर तणनाशक किंवा इतर कीटकनाशक मारल्यामुळे पिकाला जे झालेलं नुकसान आहे ते जर बरं करायचं असतं तर त्यावेळेससुद्धा आपल्याला टॉनिकशिवाय दुसरा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध नसतो. पण जर अशी कुठल्याही प्रकारची समस्या नसेल, पीक जर अगदी नॉर्मल वाढ झालेलं असेल, व्यवस्थित असेल तर तुम्ही कुठल्याही टॉनिकचा वापर त्या ठिकाणी नाही करावा. आता मित्रांनो बघूयात पिकाच्या समस्येवर पिकाच्या अवस्थेनुसार अचूक टॉनिक आपण कसं द्यायला पाहिजे. आता पहिली समस्या, जर तुमच्या पिकाची उंची ही सामान्यपेक्षा जर कमी असेल आणि ती जर वाढवायची तर त्यासाठी तुम्ही हेरोनेल एन्झाईम आणि सायटोकानिन याचं कॉम्बिनेशन असलेलं एखादं टॉनिक त्या ठिकाणी देऊ शकता. मग यामध्ये तुम्ही पोषक सुपरचं टॉनिक देऊ शकता आणि जर तुम्हाला पिकाची उंची ही अगदी वेगानं वाढवायची असेल तर तुम्ही या टॉनिकबरोबर जिब्रेलिक ॲसिडचा वापरसुद्धा करू शकता. आता बघूयात तुमच्या पिकाची उंची जर जास्त झाली असेल तर त्याची वाढ थांबवणारं टॉम टॉनिक, तर याकरता तुम्ही पी जी आर टॉनिकचा वापर अवश्य करायला पाहिजे. मग आता पी जी आर टॉनिक हे बऱ्याचशा कंपनीच्या बऱ्याचशा व्हरायटीमध्ये येतात, पण त्यामध्ये तुम्ही क्लोरमेक्वेड क्लोराईड असलेलं बी ए एस एफचं लिकॉइन वापरू शकता किंवा मेपिक्वाड क्लोराईड असलेलं पण वापरू शकता. आता मित्रांनो जर तुमच्या पिकांमध्ये अंतर जर झालेलं असेल किंवा तुमच्या झाडांमध्ये अंतर वाढलेलं असेल आणि ते अंतर कमी करण्यासाठी तुम्हाला फांद्यांची साईज वाढवायची आहे, लांबी रुंदी वाढवायची आहे, तर यासाठी कुठलं टॉनिक वापरावं? आता मार्केटमध्ये फांद्यांची वाढ होण्यासाठी बरेचसे टॉनिक येतात, पण यातले ऐंशी टक्के टॉनिक हे आपल्याला वेड्यात काढण्यासाठी असतात, कारण की मित्रांनो याच्यामध्ये कारण की मित्रांनो याला कुठलाही रिझल्ट त्यामध्ये येत नसतो. मग आता फांद्यांची जर वाढ करायची, झाडांमधलं जर अंतर कमी करायचं, त्यांचा फैलाव जर वाढवायचा असेल तर आपल्याला मात्र एकच गोष्ट झाडांना द्यावी लागते, तर ती म्हणजे ह्युमिक ॲसिड. मग मित्रांनो या समस्येकरता तुम्ही ज्या टॉनिकमध्ये ह्युमिक ॲसिडचं प्रमाण आहे तर ते त्या ठिकाणी देऊ शकता. मग आता मार्केटमध्ये बरेचसे ह्युमिक ॲसिड असलेले टॉनिक उपलब्ध आहेत, पण ते बरेच त्या ठिकाणी रिझल्ट देत नाही. त्याकरता तुम्ही टाटा कंपनीचं बहार हे ह्युमिक ॲसिड असलेलं टॉनिक त्या ठिकाणी देऊ शकता, किंवा ते जर नसेल तर मार्केटमध्ये तुम्ही शंभर टक्के प्युअर ह्युमिक ॲसिड त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जे की पाण्यात विरघळून तुम्ही त्याचा स्प्रे जरी मारला तर आरामशीर तुमच्या फांद्यांची साईज वाढून तुमच्या झाडांमधील अंतर कमी होऊ शकतं. आता जर तुमच्या झाडांना फुलांची संख्या कमी असेल आणि जी फुलं आले त्यांची जर फुलांची फुलगळ होत असेल तर त्यासाठी कोणतं टॉनिक वापरायचं? तर यासाठी प्रथम येतं गोदरेज कंपनीचं डबल, जे की फुलांची संख्या वाढवतं आणि गळती अतिशय कमी करण्यामध्ये हे प्रभावी राहिलेलं आहे. मग यामध्ये दुसरं नाव येतं कोरोमंडल कंपनीचं फॅन्टॅक, जे की फुलांची गळती कमी करण्यामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी आहे. आता मित्रांनो अजून एक समस्या अशी असते की जर तुम्ही पिकाला योग्य वेळी जर योग्य खताचा डोस जर दिलेला नसेल तर त्यामुळे पिकांमध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात, पिकांची वाढ होत नाही, तर त्यासाठी सुद्धा टॉनिक त्या ठिकाणी उपलब्ध असतात. मग आता यासाठी तुम्ही जे पाण्यामध्ये विरघळणारी जी काय खते आहेत तर त्याचा फवारा त्या ठिकाणी करायचा असतो. मग आता पाण्यात विरघळणारी खते फवारताना सुद्धा तुम्हाला पिकाच्या अवस्थेनुसार वेगवेगळी खते फवारावी लागत असतात. मग आता जसं की पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही एकोणावीस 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 हे पाण्यात विरघळणारं खत याचा स्प्रे त्या ठिकाणी मारू शकता. त्यानंतर झाडाच्या फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो हे पाण्यामध्ये विरघळणारं खत त्या पाण्यात मारून स्प्रे करू शकता. आणि ज्यावेळेस फळाची सेटिंग होत असते, फळांची साईज वाढत असते, तर त्यावेळेस झिरो झिरो पन्नास हे तुम्ही पाण्यात मिक्स करून याचा स्प्रे करू शकता. मित्रांनो, पाण्यात विरघळणारी खते जर स्प्रेद्वारे दिली तर याचा रिझल्ट हा अगदी पटकन त्या ठिकाणी येत असतो आणि जो की आपल्याला डोळ्याने दिसत असतो आणि त्यामुळे होणारं उत्पादन, होणारी वाढसुद्धा अगदी चमत्कारिकरित्या वाढलेली आपल्याला दिसून येत असते. आता मित्रांनो, पिकाची पुढची समस्या जशी की पिकांमध्ये जर काही पोषक तत्वाची जर कमी झाली असेल तर त्यासाठी कुठले टॉनिक आपण वापरायला पाहिजे. तर यासाठी कुठल्याही कंपनीचं मायक्रोन्यूट्रिएंट असलेलं त्या ठिकाणी टॉनिक घेऊन तुम्ही त्याचा स्प्रे करू शकता. आता मग मित्रांनो, याच्यामध्ये टाटा असेल, यू पी एल असेल, तर बऱ्याच कंपनीचे मायक्रोन्यूट्रिएंटवाले टॉनिक त्या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आता मित्रांनो, पिकाची सगळ्यात महत्त्वाची समस्या की बऱ्याच वेळा आपण पिकांमध्ये तणनाशक फवारतो, कुठल्या प्रकारचे कीटकनाशक, फंगिसाईड, पेस्टिसाईड आपण त्या ठिकाणी फवारत असतो आणि त्यामुळे पिकांना सुद्धा बरंचसं नुकसान किंवा मोठा झटका त्या ठिकाणी बसत असतो. तर तो ठीक करण्यासाठी सुद्धा टॉनिक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मग आता यामध्ये तुम्ही असं करू शकता की एकोणावीस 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 हे पाण्यामध्ये विरघळणारं खत टाटा बहारमध्ये मिक्स करून याचा स्प्रे जरी केला तरी तुमचं पेस्टिसाईड किंवा तणनाशकामुळे झालेलं नुकसान त्या ठिकाणी त्याची भरपाई निघून येत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे पिकाच्या सहा ते सात त्या ठिकाणी समस्यांवर त्यांच्या अवस्थेनुसार अगदी व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी टॉनिक वापरून प्रभावीपणे पिकाचं उत्पादन वाढवू शकतो, वाढ चांगली करू शकतो. मग आता मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की नेमकं टॉनिक आपण केव्हा द्यायचं असतं, कुठल्या प्रकारे आणि किती प्रमाणात द्यायचं असतं याविषयी तुम्हाला अंदाज आला असेल. या ठिकाणी स्पेशल व्हिडिओ जर लागत असेल तर नक्कीच मला कमेंटच्या मार्फत कळवा. आम्ही लवकरच त्याच्यावर अगदी माहितीपूर्ण, डिटेल आणि अगदी लेटेस्ट माहिती असलेला व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.